हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ. हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा. काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा. महादेव विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा.
श्री गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. श्री गुरु कोण? कुणाचा गुरु? श्री गुरु. तर श्री गुरु कवले बाबाचं शिष्य बडे महाराज आणि बडे महाराजचा श्री गुरु कसं होतं? पाठराखा. कसा पाठराखा होता? तुम्ही आम्ही कशासाठी जमलेलो आहे? तर ह्या गुरुनी दाखविला माळा नाही निराळा. गुरुनी दाखविला माळा नाही निराळा. जळवाहे सतरावीचे उपरट पाजरतीचे. जळवाहे सतरावीचे उपरट पाजरतीचे. नेमाने जीवन पोचवी अशी तिची कळा. आणि गुरुने दाखविला माळा नाही निराळा. गुरुने दाखविला माळा नाही निराळा. जळवाहे सतरावीचे उपरट पाजरतीचे. नेमाने जीवन पोचवी अशी तिची कळा. आणि गुरुने दाखविला माळा नाही निराळा. गुरु कवले आत्मज्ञानी, गुरु कवले आत्मज्ञानी, बडे महाराज लोळे चरणी. गुरु कवले आत्मज्ञानी, बडे महाराज लोळे चरणी. आणि गुरुनी दाखविला माळा नाही निराळा. गुरुनी दाखविला माळा नाही निराळा. आता कसला माळा दाखविला? तुम्हाला एकच फक्त उदाहरण सांगतो, आणि बरेच जण आहेत.
ज्यावेळेस आम्ही लहान होतो, लहान, एवढं बारीक बारीक, छोटे छोटे, छोटा छोटा, त्यावेळेस आम्ही आलो बघा किवड्याला.
बारीक बारीक, छोटे छोटे,
आणि किवळ्याच्या साईडला गाव होतं, आता काय आठवण राहील नाही लहानपणाची.
चांदूस.
चांदूस त्यांचं गाव आहे. आणि किवळ्याच्या साईडला कार्यक्रम होता बाबांचा. मग बाबांचा कार्यक्रम होता म्हणल्यावर बडे बाबा, वाघमारे बाबा. मग आम्ही आम्हाला कुठलं वाजवा यायला, पण आम्ही असायचोच संगच. मग तर आज शिक्षक दिन आहे बरं का, म्हणून तुम्हाला सांगतो किती शिक्षणाचं महत्व आणि गुरुनी काय मला दाखवून दिला ही तुम्हाला फक्त 2च मिनिटात सांगतो. तर कार्यक्रम होता आणि त्या दिवशी शिक्षण दिन म्हणजे काय पहिलं होतं माहित आहे का? साहेब यायचं आणि काय घ्यायचं? शिक्षण द्यायचं का नाही? शिक्षण घ्यायचं, तालुक्यावर यायचं. माय साहेब कुठं यायचं? तालुक्यावर यायचं. आणि त्या दिवशीच शिक्षण होतं बघा. आणि मग आम्ही तिथं कार्यक्रमात, आता बाबांनी म्हणायचं का नाही, माझं साहेब यायचं तर इन्स्पेक्शन आहे का आहे, पण काय सुद्धा नाही. मग ह्यांचं चाललंय जय गुरु जय गुरु जय गुरु, I Guru I गुरु, बाप गुरु बाप गुरु. बघा बरं का गुरुनी कसा मळा दाखवला. मग इन्स्पेक्शन आलं, बडे बाबा तर कवले बाबा जवळच. हा, वाघमारे कुठे गेला, वाघमारे कुठे गेला? कवले महाराज म्हणायचे वाघमारे, अहो म्हणजे इन्स्पेक्शन आहे तिकडे गेलं. ते गेलं बरं का बाबा. त्यांना माहिती होतं आज शिक्षक दिनाचं महत्व कसं आहे. मग शिक्षणाचं महत्व वाघमारे महाराजांना होतं की गेलं. पण ह्यांनी ध्यान, मन, आत्मा त्या गुरुवर विश्वास होता. आणि मग शीतल भजन पूजन चाललंय ह्यांचं. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत
घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन.
म्हणजे भजन पूजन चाललंय ह्यांचं. मग बाबा गप आणि ह्यांचं भजन चाललंय. बडे बाबा म्हणलं, काय बाबाला काय झालं? बघा ताप आला का काय? बघा ताप आला का काय? बाबा, बडे बाबा तिथंच कुणाला दिसते ते? तालुक्याच्या साहेबाला. प्रश्नाचं उत्तर जिथल्या तिथं दिलं आणि इन्स्पेक्शन मध्ये नंबर पहिला कुणाचा? बडे बाबाचा. बडे बाबा काय करते ते?
कीर्तन, कीर्तन.
कीर्तन. आणि तिथं मात्र आम्ही एवढे एवढं होतो तेव्हा आम्हाला काही लय सांगता येत नाही त्यातलं. मग बडे बाबांनी आलं, झालं, भजन झालं, पूजन झालं, कीर्तन झालं. ही साहेब गेलं म्हणून वाघमारे महाराज आलं. आणि वाघमारे महाराज आलं आणि म्हणलं, हा हा झालं, इन्स्पेक्शन आमचं झालं, सगळं झालं. हा, आता माझं काय बाबा खरं नाही, आता बाबा माझं काय खरं नाही, आता बाबा माझं काय खरं नाही. का का खरं नाही? अरे बघ, करून बघ, करून बघ, होतंय. शांत राहा. किती विश्वास असेल हो. शांत राहा तर शांतच राहील. शांत राहिलं आणि परत लगेचच बघा, दुसऱ्या वेळेस आलो आम्ही, हा बड्या बाबांनी राजीनामा दिला. अरे बाप, का राजीनामा दिला? तर ही कशी खून मिळाली एकमेकाला? तर जळी स्थळी काष्टी पाषाणी भरून उरलेली शक्ती ही माझ्या कवडे बाबांनी बडे बाबाला दाखवून दिली, म्हणून त्यांनी राजीनामा दिला. आणि ती कशी दाखवली? आपल्याला सुद्धा नाम दिलंय. तर हिंजगिरी संप्रदाय हा मात्र वायुतत्वाचा आहे बरं का, पंचभूताचा. पंचभूतातलं जे वायुतत्व आहे ते वायुतत्वातला मात्र हिंजगिरी संप्रदाय. तुम्ही म्हणताल कसा? तर श्वासे श्वासे निमसे निमसे ही आपला जो मंत्र आहे.
करा पंढरीची वारी.
झालं वाटतं. एकाच ब्रह्मगडे
जगामध्ये
करी मस्तक.